वर्दी उतार आणि दरबारच्या बाहेर चालू पाड.
ह्या काप ह्या कापडावर ताटलाय काय?
नाही का तर मग
ह्याच्यावर मी जाऊन मिरजेच्या स्टँडवर भीक मागून खातो, पण इथं मला राहायचं नाही. तू राहणार आहेस का? बायका पोर घरात घालून घर पेटवीन. हा हा, त्या नादाला लागून कुत्र्यात पिली भाजली आणि पोर भाजली सोडणार नाही.
तुझ्यासारखं खाते आणायला लात मारून जातो का? आता कामाला लागलोय मी ना.
हा, तो राहा कसा राहतोय बघू.
थांबे, आपल्या दोघात कशाला भांडा? तू बी गेलो, मी बी जरी दोघं गेलो तर ह्याला लागा रान मोकळंच होत.
आईला होईल का? तू इथं थांबलं पाहिजे.
मग मी थांबतो, तू जा.
इथं काय काय होते का नाही? फक्त एक काम करायचं, नुसतं मला फोन कर.
हा हा होय.
काय नुसतं मला.
आईला रेडकू चांगलं बघतोय हा. फोन म्हणा येत नाही कशाला?
अरे ते वजन असं वजन.
वजन मार नको, तू जा.
हा, तू नुसतं मला कापडावर ताटलाय बे. घे कापड तुझे. मला गरजच नाही या कामाची. जाऊन सागऱ्या संग वाघ्या मुरळ्या कार्यक्रमाला जातो, पण मला गरज नाही कामाची. ही कापड घ्यायची, तुझ्या आईच्या गांडीत घालता कापड.
उतार कपडे, कपडे उतार.
काय झालं?
कपडे माझ्या तोंडा फेकतो.
निघालो कामाला, जातो म्हणतो का ना आता?
मग दरबारच्या बाहेर जायचा.
जातो की मग, जातो की मग, जा ना, जातो.
जाना जाना
निघालोय मी, जातो की मग.
अरे जाना मग,
हा, निघालो, दिसत नाही का?
मग जाना मग,
जातो की मग,
अरे जाना मग
निघालो की मग.
जाना.
काय यायला एवढा माणूस आहे?
गेलं जाऊ द्या,
गेला तो, जाऊ दे.
जाऊ दे. हो.
आजपासून तुला डबल पगार.
मला
मला मारले नाही का? मला मारले का नाही? मला मारले का नाही आता?
तुला मारलंय कोणी? तू मला हाणतोय मी. हा ना आलाय का?
एक काम कर, मी बी भादर, माझं बी नाव हवालदार बदलून ठेव.
काय करू? हा?
आता मारले का नाही?
होय.
हे जर नाही बोकांडी बसना तर माझं बी नाव हवालदारच नाही. हा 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 का तुला धावतो नाही का? मला हवालदार म्हणते. आता काय करावं?
आजपासून डबल पगार, राहायला बंगला, फिरायला गाडी,
मला बर मुक्कामला मुक्कामला लॉज
लगेच बुक.
नाही नाही मुक्काम राहत नाही, मुक्काम राहत नाही मी कुठं, माझा मी घरला येतो.
तेव्हा कामगिरी मात्र व्यवस्थित पार पाडायची.
आताच दौंडी देतो.
मग लगेच दौंडी द्या म्हणजे झाला.
ऐका ऐका, उद्या काकासाहेब दहा वाजता गादी अभिषेक होणार आहे. नगरीतील सर्व लोकांनी दरबारमध्ये दहा वाजता हजर व्हावे.
संपूर्ण जंगल पालथा घातला, बाबांचा शोध नाही. आणि कशी तरी एकुलती एक माझी बहीण होती, ती माझ्यापासून दूर गेली. पण नाही परमेश्वरा, अरे तू जितका हट्टी आहेस त्याचा डबल हट्टी मी आहे. जोपर्यंत या शरीरात प्राण आहे तोपर्यंत माझ्या बाबाचा आणि माझ्या ताईचा शोध घेतल्याशिवाय शांत नाही बसणार. ताई
बाबा
याहो, या तुमच्या मुलाचा नका असा अंत पाहू. तुमच्याशिवाय मला कुणाचाही आधार नाहीये. कोण पारेकरी नाही म्हणजे या घनदाट जंगलात तू कसा काय रे?
मस्ती आली म्हणून.
नाही रे, परमेश्वरानं दैव योगानं आमच्यावरती ही वेळ आणली, पण आज राज दरबारमध्ये असताना तो राज दरबार सोडून आज तुम्ही घनदाट जंगलात
परमेश्वराने तुमच्यावर वेळ आणली, पण मी माझ्या हाताने माझ्यावर ओढून घेतली.
म्हणजे
अहो मला सांगा युवराज महाराज, जिथं न्याय नाही, जिथं अन्याय होतो तिथं सर्व्हिस करायला कुणी सांगितले? भीक मागून खाल्लेलं बरं नव्हतं.
म्हणजे काय? आम्ही राज दरबार सोडल्यानंतर पाठीमागे काय घडलं?
मी सगळं सांगणार आहे, फक्त ताईला आणि महाराजांना बोलवून घ्या. बोलो, त्यांच्या सगळ्यात एकच मला सांगायचं आहे.
पारेकरी कसं सांगू रे तुला?
काय झालं?
अरे मामाकडे जायचं म्हणून आम्ही ज्या जंगलापर्यंत आलो, हे असणाऱ्या चैत्र मासाच्या उन्हामुळे माझ्या ताईला तहान लागली, तिच्या पायाला फोड आले म्हणून बाबांना मी सांगितलं आपण थोडा वेळ विश्रांती घेऊया.
बर,
म्हणून एका झाडाखाली आम्ही विश्रांती घेतली. आमच्या दोघांचा डोळा कधी लागला आम्हालाच कळला नाही. आणि त्या झोपेत आम्हाला बाबा सोडून गेले रे. बाबा सोडून गेले हे लक्षात आल्यानंतर आम्ही उठून पाहिलं. मग ताईलाच मी सांगितलं की ताई, आपले बाबा आपल्याला सोडून गेलेत, आपल्या बाबांचा या जंगलात आपण शोध घेतला पाहिजे. म्हणून तिला एका दिशेला पाठवलं आणि मी एका दिशेला गेलो.
बाबाही माझ्यापासून गेले आणि माझी ताईही गेली रे. मी त्यांचा शोध घेतोय.
म्हणजे महाराजांनी तुम्हाला काय केलं नाही? भगवंता आघात आलेला तुझे. एक काम करा, डोळ्यातलं फक्त अश्रू पुसा, कारण मी तुमच्या बरोबर आलोय आता, तुम्ही एकटं नाही. आपण ताईंचा शोध घेऊया, महाराजांचा शोध घेऊया, पण उद्या दहा वाजायच्या आत आपल्याला दरबारमध्ये जाणं गरजेचं आहे.
अरे तरी म्हणजे चला, आज मला हत्तीचं बळ आलंय, आज मला माझ्या अंगात हत्तीचं बळ आलंय, तुझ्यासारख्याची साथ आहे.
हो चला, काय आपण पहिले ताईला बघूया.
चला, या जंगलची तुला बरीच माहिती आहे, कायम तुम्ही या जंगलामध्ये वावरत असता. आपण ताईचा शोध घेऊ आणि नंतर बाबांचा शोध घेऊया.
मी कायम जंगलात असते, तुम्ही काळजी करू नका.
चला
औषधाच्या मुळे उडकतोय हो मी.
काय करू परमेश्वरा, बाबांचा शोध घ्यायला मला दादानं पाठवलं. दादा बाबा काही सापडले नाही, माघारी येऊन बघते. पण ते दादानं मला खूण सांगितलेली ती माझ्या लक्षातच राहिली नाही हो. हो माझा दादा मला सोडून गेला, बाबा गेला. परमेश्वरा अरे काय गुन्हा केला हे रे? लहान असताना आई सोडून गेली, बाबा हे सोडून गेला. कसा तर पाठीराखा भाऊ होता.
ताई,
माझ्या दादाचा आवाज वाटतोय. दादा, दादा कुठे आहे तो? दादा, दादा,
ताई,
परमेश्वरा माझ्या दादाला मला आठवलं. दादा मला सोडून कुठे गेला होता?
ताई, मी तुला शब्द दिला होता का नाही? जोपर्यंत या शरीरात प्राण आहे तोपर्यंत तुझी साथ नाही सोडणार. मला किती कष्ट भोगावे लागले तरी चालतील.
दादा,
त्या परमेश्वराचे धन्यवाद. ताई तू भेटलीस, आता ताई नाही तुला सोडून जाणार,
दादा बाबा मला सापडले नाही
मलाही नाही ग, पण
आणि मला तू खून सांगितली होतीस, अरे ते माझ्या ध्यानातच गेले, म्हणून तुझी माझी गाठ पडली नाही. आता मला सोडून जाऊ नको रे दादा.
नाही ग ताई. जे विधी लिखित आहे ते कधी चुकत नसतं माणसानं. जे परमेश्वरानं नशिबामध्ये भोगायचे भोग लिहिले ते भोगल्याशिवाय त्याला माणूस म्हणून जगता येत नाही. आता बाबाचा आणि तुझा शोध घेत असताना आपल्या खाल्लेल्या मिठाची जाणीव ठेवणारा आपला पहारेकरी आपल्याला भेटला.
पारेकरी, तुम्ही तुम्हाला बघितलं बघितलं कसं मनाला समाधान वाटलं.
होय ताईसाहेब. अहो का वाटणार नाही ताईसाहेब, एखादी मुलगी माहेर होऊन जर लग्न करून सासरी गेली आणि तिच्या सासरचा माहेरचा एखादा पुत्र जरी आला तर त्या मुलाला अतिशय आनंद होत असतो.
हो,
मग मी तर तुमच्या अन्नावरती जगलेला एक माणूस आहे, तुम्हाला मला बघितल्यानंतर का आनंद होणार नाही? पण एक काम करा, नाही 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 नाही, तुमच्यावर ज्याने अन्याय केला, ज्याने अत्याचार केला, त्या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी मी आलोय.
आता तुम्ही सोडून जाऊ नका.
मी तुम्हाला सोडून जाणार नाही.
कुणी अन्याय केला? पण अन्याय कोणी केला आमच्यावर?
ताईसाहेब, युवराज महाराज, हे मला सगळं माहित होतं, पण हे जर मी तुम्हाला अगोदर सांगितलं असतो तर कदाचित तुमचा माझ्यावरती विश्वास बसला नसता.
म्हणजे
महाराजांना सांगून तुम्ही माझा कदाचित शिरछेद केला असता, म्हणूनच त्यावेळी मी तोंड गप्प ठेवलं.
अरे पण पारेकरी झालंय तरी काय ते तरी आम्हाला कळू द्या.
महाराजांनी तुम्हाला सांगितलं की तुमच्या मामाचा लकोट आलाय आणि तुम्हाला भेटण्यासाठी बोलवलंय.
हो.
त्यांना लकोट आला नव्हता.
म्हणजे
आईसाहेब आणि तात्यासाहेबांचं गुप्त प्रेम आहे आणि त्या प्रेमाच्या आड येणारी तुम्ही दोन काटे आहात.
परमेश्वरा, काय ऐकते मी दादा?
म्हणून आई साहेबांनी महाराजांना वचनबद्ध केलं, ते बी तात्यासाहेबांच्या सांगण्यावरनं आई महाराजांना वचनबद्ध केलं आणि त्यांनी सांगितलं की हे असणारी सवतीची दोन कार्टे आहेत, यांना जंगलामध्ये घेऊन जावा आणि यांचा शिरछेद करा. महाराजांनी वचन दिल्यामुळं त्यांचा नाव विलास झाला. मामाचा लकोटा आला म्हणून तुम्हाला जंगलात घेऊन गेला. जंगलात घेऊन गेले, तुमचा शिरछेद करणार होते, पण भगवंतांना त्यांना काय बुद्धी दिली त्या परमेश्वराला माहित.
पारेकरी,
तुम्हाला सोडून ते निघून गेले.
अरे कसाही असू दे रे, तो जन्म देणारा बाप आहे, साप नाही.
खरंय खरंय.
पण आम्हाला आमचा बाप भेटला पाहिजे रे एक वेळ.
नाही, आपण तिघ जण
ज्या हराम खोरानं आमच्या राज्यावरती धुमाकूळ घातलाय, खाल्लेल्या मिठाची जाणीव न ठेवता त्याच मिठाशी बेमानी केले, त्या हराम खोराची एकदा कत्तल करून मला बाबासाहेबांचं गेले राज्य पुन्हा मिळवून द्यायचं आहे. फक्त पारेकरी मला तुझी साथ हवी.
तुम्ही काळजीच करू नका, आपण महाराजांचा शोध घेऊया.
पारेकरी, आपले बाबासाहेब घावतील का आपल्याला?
धावणार हो शंभर टक्के.
चला
फक्त त्या भगवंतावरती विश्वास ठेवूया आणि या जंगलात त्यांचा शोध घेऊया.
चल चला.
तुम्ही नुसतं तुम्हाला एवढा राग आलाय, पण मी ज्यावेळी माझ्या कानानं बघितलं, सगळं ऐकलंय, मला किती राग आला असेल.
पण तुम्हाला आमची दया किती आली पारेकरी?
अहो काय येणार नाही,
तुमचे उपकार कसे फेडू सांगा.
उपकार नाही, तुमच्या खाल्लेल्या अन्नाला जागलोय मी.
हवे तुम्ही आला म्हणून आम्हाला सगळी माहिती झाली हो.
एक काम करा, डोळ्यातला अश्रू पुसा. तुमच्या डोळ्यात एक त्या तात्या साहेबाच्या आईला जर लांडगा नाही लावला तर माझं नाव हवालदार नाही. तुम्ही चला चला महाराजांचा शोध घेऊया.
आयला महाराजांचे काय अवघड झाले. त्यांना करवंद खायचा नाद हाय होय का?
काय बोलताय तुम्ही
हा कुठं करवंद जाळीखाली बसला असलं म्हणजे.
हवालदार?
हा
हे हे कोण तर दिसत
अरे देवा, हे असलं चित्र जंगलात.
ए अरे बाबा बघून तर ये, आपले बाबा असले तर बरंच झालं.
अहो महाराजांच्या महाराज असं असते तुम्ही, त्यांच्या अंगावर कपडे कसले होते,
अरे तसे नाही, जंगलात किती दिवस फिरतोय आम्ही.
धुवून घालायची त्याला काय असतं काय?
येडायच का सांग बरं, जा बरं बघून येतो कोण आहे.
काय रे?
मंद झालेला आहे मंद.
चला दादा
अरे
बहुतेक महाराजच आहेत बरं का.
आपण दोघं जाऊ.
महाराज
बाबा आम्हाला ओळख लावा,
बाळानो,
बाबा, मी तुमचा मुलगा आहे, आमच्याकडे पहा.
आम्ही तुमची मुलं आहे. बाबा
तुम्ही जिवंत आहात.
बाबा, मी तुम्हाला शब्द दिला होता, मी जिवंत तुमच्या समोर पुन्हा येईन.
मग काय जगून उपयोग आहे?
का
सगळं जीवन उद्ध्वस्त झालं. आता या उद्ध्वस्त झालेल्या जीवनात काय म्हणून आस्वाद घ्यायचा?
नाही बाबा?
सोन्याच्या राशीत लोळणारा, पैशाच्या राशीत खेळणारा राजा आज रणावनात भिकाऱ्यासारखा हिंडतोय. काय करू मी?
बाबा, कष्टातून जे सुख मिळतं तेच आयुष्यभर माणसाला साथ देतं आणि अचानक मिळालेलं सुख हे माणसाला आयुष्यातून बर्बाद करत असतं. तुम्ही कष्टातून मिळवलेलं हे राज्य आहे आणि ही जनता तुमच्या पाठीवरती आहे, त्यामुळे तुमचं कुणीही वाकडं काही करू शकणार नाही आणि माझ्यासारख्याची साथ आहे. बाबासाहेब, आज मी तुम्हाला पुन्हा एकदा दुसरा शब्द देतोय, तुमचं गेलेलं राज्य आणि तुमचं असणार जे वैभव पुन्हा मिळवून देईन, तरच तुमचा मुलगा म्हणून या जगाला नाव सांगेन. फक्त तुमची साथ आणि तुमचा मायेचा हात माझ्या डोक्यावरती असायला हवाय.
आशीर्वाद आहे माझा, आशीर्वाद आहे बाळानो.
तुम्ही चला दरबारमध्ये.
बाबा इथं थांबून नाही.
तात्यासाहेब दहा वाजायच्या आत उद्याच्याला गादी अभिषेक होणार आहे.
असं मग चालतंय, चल लवकर, वेळ वेळ नको, चला.
हो, म्हणून तुम्हाला न्यायला आलोय मी. चला या लवकर.
हवालदार, सांगितल्याप्रमाणे सर्व कामे केली आहेत का?
अहो सगळी कामं तयार आहेत.
असं दौंडी दिली,
हो, दौंडी देऊन लोक आता येतील. दहा वाजले,
मानकरी सगळे आलेत का?
आले सगळी जागेवर आले ती.
लांडगे,
लांडगे डोंगराला
अरे आठ नावाचे लांडगे, हा कोल्हे,
आले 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 आले. कोल्हे उसात
अरे आठ नावाचे कोल्हे, घोरपडे,
आले आलेत की. घोरपडे बिळात
अरे मूर्ख माणसा, आठ नावाचे घोरपडे आले आहेत ना?
आलेत की. हो हो
सिंहासनाची तयारी करा, ताबडतोब राणी सरकारना बोलावून घ्या. एक दोन तीन म्हणा, आम्हाला गादीवरती आरूढ होऊ द्या.
अहो मी आहे इथं.
आहे ना?
योगा ह्या इथं झाले. आम्ही दहा, आम्हाला दहाचा टाइम माहित आहे.
मग वेळ नको आहे. राणी सरकार, मुहूर्त येत जवळ येत चाललेला आहे, ताबडतोब एक दोन तीन म्हणा आणि बसूया.
तयार. तुम्ही तिथे जावा, तुम्ही तिथे जावा. एक दोन आणि तीन.
बोल. अरे असं कुणी केला?
तुझ्या आईच्या नवऱ्याने केलं या फाकड्यानं.
काय झालं? अरे काय करायला लागलाय?
काय हो काय हो काय थांबा हो, तसं मारू नका हो.
अरे काय येडं झालं?
सोन्यासारखा माणूस आणि मारायला लागला सरा उगं मारले आणि काहीतरी उगं.
अरे काय झालं येडा? अरे येडं झाला काय तुम्ही? अरे काय झालं?
बरं तुझ्या आईला भोंडा बोकड लावला तुझ्या.
अरे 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 काय बोलतोस काय? अरे गरीब आहे.
अरे रे काय करतोयस? काय करायला लागलायस?
तिचा मेंदूच खातो,
गंजलेला मेंदू कशाला खायला लागलायस?
तिने इस्कूट केलाय सगळा.
होय की मग.
अरे कशाला गरीबाला मारताय?
हो
गरीबाला का मारताय?
लई कळे क्या? होय होय.
का, का, का मारताय?
हा काय गुन्हा?
काय गुन्हा काय केला?
हा अरे अरे तो बोकडाचा मेंदू नव्ह गेला का? हा
अरे किती मारताय?
नालायका, लात माराय जाऊ नको. बायका पोर रे पाक वनवासी होतेली.
रागानं मी तिला बादच करणार आहे.
आर कोण अंडे फुटले आणि डोसकं फुटलं असतं की एवढ्यात पडले.
कशा पाय मारताय?
मासाहेब
हा हा, का मारताय?
कशा पाय मारताय? मासाहेब आम्ही तुम्हाला आईची उपमा दिली होती. आई म्हणजे काय असतं हे तुम्हाला नाही कळणार, कारण तुमचाही दोष नाही. ज्या माऊलीनं नऊ महिने नऊ दिवस आपल्या उदरातला एखाद्या अर्भकाला वाढवते, मरण यातना देऊन ज्यावेळी ती प्रस्तुत होते, ज्यावेळी बाळाला जन्म देते, त्यावेळी त्या माऊलीला कळतं आईची माया काय असते, मुलाचं आणि आईचं नातं काय असतं. तुम्हाला आईच होता आलं नाही तर तुम्हाला माय लेकराचं प्रेम काय समजणार? आमच्यावरती पूर्वी असणारी जी कुठं गेली तुमच्या आईची माया?
या आईची माया. कलियुग फिरे कलिजे वारे, नवरा मारून रंडकी फिरे.
ए, काय तरी कसं काय बोलता का वेडवाकडे?
हा, काय तरी हे कसं झालं? हे झालेलं बरं झालं का आता? होय? हे झालेलं चांगलं झालं, बरं केलं का? आका दरबार पेटवला आणि ह्यो वळू ह्यो वळू सगळी काय तिची चूक नाही. टाळी एक हातानं वाजत नाही युवराज महाराज. ऐका जगाचा सांगतो सांगावा शांत चित्त ठेवा, गलबला करू नका. ऐका जगाचा सांगतो सांगावा शांत चित्त ठेवा, गलबला करू नका. आणि जगात मानपान काय असेल तर तो पैका. साधू संत करती वारी नजर त्यांची बायकावर भारी, म्हणे आम्ही ब्रह्मचारी सांगती लोका. आणि दुधावर तसा ऐका तो ह्यो काळा बोका. पहिला ह्याला ह्याला माझ्या ताब्यात द्या.
अरे घरी याला एकच शासन तुमच्याकडून तुम्ही द्याल ते, कारण आजपासून सगळा कायदा तुमच्या हातात.
फक्त एकच. हे बघा, आई साहेबांच्या प्रेमासाठी एवढं केले का नाही?
हो,
ह्यानं बाय बघितली की असा तीन किलोमीटर वरून गेला पाहिजे.
यासाठी काय शासन रे?
एक शासन हे जो भांडवल कापूया. तुझ्या आईला म्या म्हणलं म्हातारा आहे पण कचक्याला घट आहे राव.
देवा, त्यांचा मार बघून मला
महाराजांच्याकडे जायचं नाही, महाराजांच्या मागे लागायचं नाही. तिने भ्या खाल्लंय तुमचं, भ्या खाल्लंय.
का पण
ही चित्रा पुन्हा घरात नको म्हणून.
महाराज!
आ,
आई आई ह्या शब्दाचा अर्थ नाही समजला तुम्हाला, म्हणून तुम्हाला स्त्री जातीला तुम्ही कलंक लावलाय तुमच्या एका चुकीच्या वागण्यामुळं. तेव्हा आई म्हणण्याचा तुम्हाला अधिकार नाही आणि आई होण्याचाही तुम्हाला अधिकार नाही.
माफ कर
माणसानं प्रेम प्रेमानं जिंकायचं असतं. अहो हेच या गाढवावरती केलेलं प्रेम त्याच त्या लग्नाच्या नवऱ्यावरती केलं असतं तर या समाजामध्ये मान प्रतिष्ठा मिळाली असती. पण हे तुम्हाला कळलं नाही, प्रेम करायचं असतं कशावरती.
आज त्यांची तर काय चूक आहे, ह्यो घरी ढिला पडतोय.
हवालदार, मला असं मारू नकोस. तुला मारायचं असेल तर मी सांगते तुला, फास काढ, फास काढ.
आणि आणि
आणि काय कर माहिती, तुम्ही दोघांनी काय करायचं मला
हा हा हा
तुम्हाला एकच शिक्षा द्यायची.
हा कोणची?
तुम्ही दोघांनी काय करायचे, पालखीची सजावट करायची, पालखीची सजावट करायची.
हा कशाची? हा हा म्या म्हणलं पार्टीची म्हणते असं.
काय पालखीची सजावट करायची.
हा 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 हा
त्या पालखीमध्ये मी बसणार आणि तुम्ही पालखी अशी आदलत उचलायची.
सरळ मशानभूमी.
अ?
मग कुठं?
पंढरपूर, मला पंढरपूरला घेऊन चला, एवढे शासन द्या मला.
बर बर बर. आई साहेब, तिथे तात्या साहेबांचं घर पेटवलंय, दरबार जाळलाय, तिथं एक बुवा सोडू नको.
हम्म. नाही नाही.
पुढं आता बुवा बघायचा.
महाराज!
या.